श्लोक एक पॉईंट एक मध्ये अंधराजा धृतराष्ट्र प्रश्न विचारतो आणि आता युद्धभूमी हलू लागते. श्लोक एक पॉईंट दोन आणि एक पॉईंट तीन मध्ये दुर्योधन पहिल्यांदा बोलतो, पण नम्रतेने नाही, अहंकाराने.
सञ्जय उवाच. दृष्ट्वा पाण्डवानीकं व्यूढं दुर्योधनस्तदा आचार्यमुपसंगम्य राजा वचमब्रवीत्. पश्यैतां पाण्डुपुत्राणामाचार्य महतीं चमूं व्यूढां द्रुपदपुत्रेण तव शिष्येण धीमता.
संजय म्हणतो, पांडवांची सेना नीट मांडलेली पाहून राजा दुर्योधन आपल्या गुरु द्रोणाचार्याजवळ जाऊन म्हणतो, हे गुरुजी, पहा ना, पांडवांची ही मोठी सेना तुमच्याच शिष्य द्रुपदपुत्र धृष्टद्युम्नाने तयार केली आहे. इथे दुर्योधन युद्ध सुरू करण्याआधीच अस्वस्थ आहे. तो डोळ्यांनी पांडवांची सुसंघटित सेना बघतो आणि मनात थरथरतो. पण तो जे बोलतो ते कसं बोलतो? उपहासाने, गुरुद्रोणाला टोचत, ही सेना तुमच्याच शिष्याने उभी केली आहे. हे असतं अहंकाराचं छुपं रूप, जिथे भीती लपवली जाते टोमण्यांमधून. जेव्हा आत्मविश्वास कमी असतो तेव्हा आपण गर्वाने बोलतो. खरी ताकद ही शांततेत असते, स्वतःवरचा विश्वास दाखवण्यात, दुसऱ्याला कमी दाखवण्यात नाही. पुढच्या श्लोकात दुर्योधन योद्ध्यांची तुलना करू लागतो. फॉलो करा आणि या दिव्य संवादाचा भाग व्हा.